अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
हा ज्योत पेटलेल्या आपण एका बाजूला उभे राहून घ्या, एका रांगेमध्ये उभे राहून घ्या. चला, रत्नामधून या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सिलिकॉन टेक्नॉलॉजी पुणे आपले खास स्वागत. सर्व आलेल्या मान्यवरांचं पुन्हा एकदा
कन्या सोनाली यांच्या विवाह प्रसंगी उपस्थित असणारे सर्व मान्यवर, माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री खाडे साहेब.
लग्न मंडपामध्ये आपली उपस्थिती दाखवायची आहे.
चला, धन्यवाद आहे. आणि हा क्षण भारावून टाकणारा क्षण, दोन तीन परिवारांच्या जीवनातला भाग्याचा क्षण, दोन्ही वधूवरांच्या जोडीमधला हा एक भाग्याचा, आनंदाचा, मांगल्याचा हा क्षण. प्रचंड उत्साह, प्रचंड वाद्य, मंगल वाद्य, मान्यवरांची उपस्थिती आणि सुंदर सोहळा, सुंदर परिसर बोल्यावरती सुंदर सजवलेला आहे. विविध रंगाने, विविध गंधाने आणि विविध सुगंधाने सजवलेल्या बोहल्यावरती हा अत्यंत सुंदर आणि देखणा ऐश्वर्य.
सावधान. मी हिंदू मम हिंदू राष्ट्र अवघ्या राष्ट्रात हिंदूपणा त्यासाठी पर्क पूजन करा, अंतःपदाते धरा, दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करावे उभी वाजंत्री.
विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितो गणपते कुर्यात् सदा मंगलम. शुभमंगल सावधान. गंगा
विद्यावरं दैवतं देव लक्ष्मीपदे देव रामे शुभमंगल सावधान.
स्वस्ति श्री सावधान. शत्रुसी जिंकून जय स्वतंत्र करीती राष्ट्रासी शौर्य बले गायी ब्राह्मण रक्षुनी जगतीला स्वातंत्र्य जानी दिले तो हा ह्या जगी हिंदुराज भगवा झेंडा उभा रीतिजे श्रीमच्
त्यांच्या वर्षावास दोन जीवांच्या आयुष्यातील हा पवित्र असा विवाह, शाही विवाह सोहळा इथे संपन्न झालेला आहे. आणि इथे वेळात वेळ काढून उपस्थित सर्व मान्यवर सनईच्या मंजुळ स्वरात देव, ब्राह्मण, अग्नी आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने.
Vardhaman Patil, Satyam sound Sangli, proprietor Nagesh Mali, प्रसंग आलेल्या सर्वांना धन्यवाद.
माननीय युवा नेते श्रीयुत विवेक कांबळे यांचंही मनस्वी सहर्ष स्वागत.
सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घ्यावा, जेवण करून जावं.
पारगाव नगरीचे नेते पारगाव नगरीचे नेते सन्माननीय कुमारजी पाटील साहेब, हार्दिक हार्दिक या ठिकाणी स्वागत.
जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नका.
सन्माननीय या ठिकाणी विविध मान्यवर पदाधिकारी उपस्थित आहेत, हार्दिक हार्दिक या ठिकाणी स्वागत. विठ्ठल तात्या कोट, हार्दिक स्वागत. लिंगनूर नगरीचे सन्माननीय आर आर पाटील, दुग्ध विकास चेअरमन, हार्दिक हार्दिक या ठिकाणी स्वागत. सर्व मान्यवरांना विनंती आहे, स्नेहभोजन चालू आहे, सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घ्यावा.
माननीय सुरेश नागरगोजे अध्यक्ष, परशुराम नागरगोजे, प्रकाश वाळेकर, संजय जाधव, धन्यवाद.
नवरदेवाच्या नवरदेवीच्या दोन दोन बहिणी स्टेजवर येऊन थांबायचंय.
आणि आता.
जनता पक्षाचे माननीय समीरदादा कदम आणि सोबत त्यांच्या सर्व सर्व कदम वहिनी यांचंही मनस्वी सहर्ष स्वागत.
मंगलदेव मगदूम परिवाराकडील चार महिलांनी वर येऊन थांबायचंय.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.